नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra apla मध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
माजी उपनगराध्यक्ष रवि रजपुते व रवींद्र माने यांच्या पाठपुराव्याने राजाराम धारवट झोपडपट्टीमध्ये बोर. इचलकरंजी येथील राजाराम धारवट झोपडपट्टीमध्ये नागरिकांना पाण्याची टंचाई भासत होती. याची दखल घेऊन माजी उपनगराध्यक्ष रवि रजपुते व रवींद्र माने यांच्या पाठपुरावा केल्याने खासदार धैर्यशील माने यांच्या खासदार फंडातून राजाराम धारवट झोपडपट्टीमध्ये बोर मंजूर करण्यात आली. या बोरचे उद्घाटन माजी नगराध्यक्ष राजाराम धारवट, माजी नगरसेवक रवि रजपुते, भाऊसाहेब आवळे, रवी लोहार, विठ्ठल चोपडे या प्रमुख पाहुण्यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. यावेळी राजाराम धारवट झोपडपट्टीतील माता भगिनी, नागरिक उपस्थित होते.
हातकणंगले लोकसभा मतदारसंघाचे खासदार धैर्यशील माने साहेब यांच्या फंडातून आपल्या प्रभाग क्रमांक बारामध्ये धारवट झोपडपट्टीमध्ये गेल्या अनेक वर्षापासून या ठिकाणी बोर बोरची अत्यंत आवश्यकता होती. माझ्या माहितीप्रमाणे या ठिकाणी अ, पहिलाच बोर, तसं बोर इचलकरंजी शहरामध्ये बोरिंग सगळीकडे आहे, परंतु आपल्या या धारवट झोपडपट्टीमध्ये पहिला बोर. आणि खास करून मी महिलांचं अभिनंदन करतो. ज्या ज्या वेळेस मी इथं आलो आहे त्या त्यावेळी महिलांनी एकच सांगितले, साहेब सगळं केलं आहे, या ठिकाणी संडासची सुद्धा सार्वजनिक शौचालय नव्हती ती सुद्धा व्यवस्था केली, परंतु बोर साहेब तेवढा राहिलेला आहे. आणि आज या निमित्तानं धैर्यशील माने साहेबांच्या फंडातून आम्ही त्या ठिकाणी पाठपुरावा करून ते मंजूर करून दिल्याबद्दल मी सर्व त्या ठिकाणी इचलकरंजी शहराचे जिल्हाध्यक्ष रवींद्र माने, शहराध्यक्ष भाऊसाहेब आवळे, या ठिकाणी आलेले आमचे मित्र राष्ट्रवादीचे जिल्हाध्यक्ष विठ्ठल चोपडे साहेब, रवी लोहार साहेब, या भागात धारवट झोपडपट्टी ज्यांच्या नावामुळे ही आहे ते आमचे राजाराम धारवट साहेब यांचंही मी या ठिकाणी आभार मानतो. विशेष करून या ठिकाणी युवक नेतृत्व या भागातले तो नाळाशी जोडलेला एक कार्यकर्ता या झोपडपट्टीत एक तयार होतोय, ते आमचे झाकीर जमादार, त्यांनी या गोष्टीचा पाठपुरावा केल्याबद्दल या सर्वांचं मी जाहीरपणे अभिनंदन करतोय आणि सर्वांचं मी आभारही मानतोय. विशेष करून महिलांना गणपतीमध्ये मी शब्द दिला होता की लवकरच या ठिकाणी बोर मारतो, त्या पद्धतीनं आज त्याची सुरुवात झालेली आहे. आणि हा बोर असा होणार आहे, बोर एकदा मारल्यानंतर त्या ठिकाणी मोटर सोडून लाईट कनेक्शन करून बोरचं पाणी सोडणे अशा पद्धतीनं सुरू झालेलं आहे. फक्त या गोष्टीचा वापर व्यवस्थित तुम्ही महिलांनी, विशेष करून महिलांना या ठिकाणी आवाहन करतोय, त्याचा वापर बरेच वर्षानंतर आपण पहिल्यांदा बोर मारून घेतोय, त्याचा वापर व्यवस्थित करावा असं आवाहन करून सर्वांचा आभार मानून थांबतोय.